या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्रातील माजी मंत्री आणि सहकारी क्षेत्रामध्ये आदर्शपणाने लातूर जिल्हा बँक असो किंवा मांजरा कारखाना असो किंवा त्या परिसरातली कारखानदारी असो, ज्यांनी एक वेगळाच आदर्श निर्माण केला, हे आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण हा सत्कार समारंभ या ठिकाणी ज्यांचा आयोजित केला ते आपल्या सर्वांना आदरणीय असणारे डॉक्टर सुरेश बाबा, आमदार अतुल बाबा भोसले, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, आनंदराव पाटील, भगवानराव साळुंखे, उत्तरा वहिनी गौरवी, कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगदीश जगताप, कारखान्याचे सर्व सन्माननीय संचालक, अनेक मान्यवर समोर बसलेले आहेत, ते सर्व मान्यवर आणि बंधू भगिनी, आपण सर्व बाबांचा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय जिव्हाळ्याने आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गेले चाळीस वर्ष बाबांना मी फार जवळून पाहिलंय, अनुभवलेलं आहे आणि सगळ्यात कमी बोलणारा नेता, जेवढं आवश्यक असेल तेवढंच बोलणारा नेता आणि आपण काय केलं हे कधीच शेखी न मिळवून मिरवणारा, मी हे केलंय आणि ते केलंय असं कधीही बाबांनी सांगितलेलं मी गेल्या चाळीस वर्षात बघितलेलं नाही. स्वतःच्या कर्तबगारीने नेतृत्व करत असताना सगळ्या कृष्णाकाठच्या लोकांचा फार मोठा विश्वास बाबांनी निर्माण केला. मी मित्रांनो, अतुल बाबांनी तुम्हाला सांगितलं माझ्याकडून ते काही शिकायला लागले आहेत, शिकले आहेत, पण अतुल बाबा हे नातं शिकण्याचं हे फार पूर्वीपासून आपल्यात आहे. मी वयाच्या वीस वर्ष पूर्ण होऊन एकवीस वर्ष चालू जाताना माझे वडील गेल्यावर जेव्हा राजकारणात आलो तेव्हापासून आदरणीय जयवंतराव आप्पा आणि यशवंतराव भाऊ यांची भाषणं ऐकत ऐकत मी लहानाचा मोठा झालो. तांब्याला मी ती सभा का आठवते तर ती सभा बराच काळ चालली, कदाचित एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीचा काळ असेल. भाऊंचं भाषण, आप्पांचं भाषण, संध्याकाळी सहा साडेसहाला झालेली सभा साडे अकराला संपली तर एकही माणूस त्या दोघांचं मार्गदर्शन ऐकल्याशिवाय उठला नाही. आणि मार्गदर्शनाचा गाभा काय तर कृष्णाकाठचा बहुजन समाजाचा माणूस कसा शिकेल, कसा आमचा शेतकरी ताठपणाने या पुढच्या भविष्यात उभा राहील, हे मार्गदर्शन आप्पा आणि भाऊ सतत करत होते. आणि हे मार्गदर्शन करताना आप्पांनी जे योगदान या परिसराच्या विकासासाठी केलं ते अनन्यसाधारण होतं. स्वतः त्यांची इन्व्हॉल्वमेंट एवढी प्रचंड होती की आप्पांनी प्रत्येक भाषणामध्ये त्यांच्या हे सतत दिसायचं की आप्पांनी किती मोठं कॉन्ट्रीब्युशन कृष्णाकाठच्या या विकासात केलेलं आहे. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब इथं आले. लातूर जिल्ह्यात मांजरा नावाची नदी आहे. दिलीपराव देशमुख साहेब आमच्या कृष्णाकाठची माणसं, ही कृष्णा कशी वाहते तर ती संत वाहते कृष्णामाई असं वाक्य आहे. कृष्णाकाठची माणसं साधी आहेत, विचारावर पूर्ण विश्वास असणारी आहेत. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासून तेव्हाचं राजकारण जर पाहिलं तर यशवंतराव चव्हाण साहेब, पलीकडे बाळासाहेब देसाई, या भागात आप्पा आणि भाऊ, पलीकडे राजाराम बापू, त्याच्या पलीकडं स्वर्गीय वसंतराव दादा, त्याच्या पलीकडं रत्नाप्पा कुंभार, अशी ह्या सगळ्या कृष्णा पंचगंगा काठावर लोकांच्यासाठी कष्ट करणारी आणि लोकांनी स्वीकारलेली नेतृत्व त्या काळात प्रचंड मोठ्या मेहनतीनं उभी राहिलेली आम्ही सगळ्यांनी या भागानं पाहिलेली. आणि म्हणून हा सगळा परिसर आज स्वाभिमानी विचाराचा, स्वाभिमानानं जगणारा आणि आरेला कारे म्हणण्याची प्रवृत्ती असताना देखील फारसं कारे न म्हणता विकासासाठी एकत्रित येणारा हा सगळा परिसर आहे. या कारखान्याचा भाऊंनी आता बाबांनी इतिहास सांगितला.
या भागातले शेतकरी काय फार जमिनी नाही आहेत. एक चाळीस वर्षापूर्वी कदाचित सात आठ एकराचा शेतकरी आहे, आता तो एका एकरावर दीड एकरावर आलेला आहे. पण लहान शेतकऱ्यांना संघटित करून आपण कारखानदारी उभा करायची ही सहकारातली कल्पना खऱ्या पद्धतीने यशस्वी या भागातच करण्यात आली आणि सगळ्यात यशस्वी सहकार हा दक्षिण महाराष्ट्रात अतिशय प्रभावीपणाने चालला. अनेक वेळा आपले ज्येष्ठ बंधू आदरणीय स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब हे कराड तालुक्यात, वाळवे तालुक्यात आमच्या सगळ्यांच्या सभांना यायचे. त्यावेळी भाषण करून जायचे की मी इथं शिकायला आलेलो आहे, तुमचं बघायला आलेलो आहे आणि या भागात तुम्ही कसं काम करता हे बघून आम्ही आमच्या भागातली नवी उमेदीची कामं करतो. आणि म्हणून सगळा कृष्णा काठ हा असामान्य कर्तबगारी असणाऱ्या अनेक नेत्यांचा आहे. पण या सगळ्या भागात माणूस उभा करण्याचं सगळ्यात मोठं काम जर कोणी केलं असेल तर स्वर्गीय जयवंतराव आप्पांनी केलं आणि ते विचाराने केलं, हे पहिल्यांदा मी आपल्याला सांगितलं पाहिजे. माणसाला अनेक सवयी असतात. मी आप्पांना भेटायला जायचो आणि आप्पा एकदा असाच भेटायला गेलो, जवळपास दोन अडीच तास आप्पांच्या बरोबर गप्पा मारत होतो आणि त्या दोन अडीच तासात मी चहा मागायचो. चहा यायचा, दुधाचा चहा यायचा. ते म्हटले, जयंतराव तुम्हाला एक सुचवू का? म्हटलं सुचवा ना. ते म्हटले, हे जे चाललंय तुमचं, आता सहावा कप घेताय तुम्ही, तर हे जरा बंद करा. म्हटलं का? म्हटलं हे दूध जास्त घेतलं की कोलेस्ट्रॉल वाढेल, कोलेस्ट्रॉल वाढलं की लवकर बंद पडेल, त्यापेक्षा बिगर दुधाचा चहा तुम्ही घ्या. आणि तेव्हापासून म्हणजे तीस एक वर्ष झाली असतील मी बिगर दुधाच्या चहावर. अनेक, ही छोटंसं उदाहरण सांगितलं, पण अनेक चांगल्या गोष्टी आप्पांच्याकडून मी माझ्या जीवनात शिकलो. आज सुरेश बाबांना सत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत हेच मला माहीत नव्हतं. हा बाबा कट आहे व्यासपीठावरील कुणाचा तरी आहे की सांगण्याचा प्रयत्न चालू आहे या व्यासपीठावरील कुणाचा तरी तुम्हाला सत्तर वर्ष झालेली आहे. आणि आम्हाला कधीच वाटलं नाही की बाबांना सत्तर वर्ष झालेली. त्यांचं वय त्यांच्या शरीरयष्टीवर, चेहऱ्यावर दिसत नाही, पण बाबांचं कारखानदारी तर ते उत्तमच चालत आहेत, त्यात काहीच शंका नाही. पण बाबांचं ह्या सगळ्या भागाला सांगली जिल्ह्यात आणि सातारा जिल्ह्यात सगळ्यात कौतुक कधी वाटलं तर करोना आल्यानंतर कुठल्याही पेशंटकडून जादा पैसे काढायचा उद्योग एकाच हॉस्पिटलने केला नाही, ते हॉस्पिटल म्हणजे कृष्णा मेडिकल कॉलेज.
आणि एवढी अतुल बाबा पुण्याई तुमच्या वडिलांनी बांधून ठेवलेली आहे, पुण्यावरच पुढचं चालतं. त्यामुळे एवढी पुण्याई बाबांनी बांधून ठेवलेली आहे तुमच्यावर, तुमच्यासाठी, की या भागातल्या हजारो लोकांना प्रचंड चांगली सेवा कोरोनाच्या काळात मिळाली. पेशंट बसायला, झोपायला बेड्स नसताना देखील बाबांनी अनेकांना कॉम्प्रोमाइज करून आत घेऊन त्यांना ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न केला. प्रचंड म्हणजे याला तुलनाच नाही. मला असे अनेक हॉस्पिटल्स माहिती आहेत की ज्यांनी आपले भरमसाठ दर वाढवले. काहींनी तर जाहिरात जाहिराती देऊन आमच्याकडे ऑक्सिजन मिळेल म्हणून पुण्या मुंबईहून माणसं आणली बाबा, आणि त्यांना जर पैसेवाला पेशंट आला तर गरीब पेशंटचा ऑक्सिजन काढलाय आणि त्याला लावलेला आहे. अशी उदाहरणं आमच्याकडे फार अनेकांची आहेत. आणि म्हणून कृष्णा हॉस्पिटलचं कौतुक यासाठी की बाबांनी unethical practices Krishna medical college आणि हॉस्पिटलमध्ये कधीही केल्या नाही. हे कॉलेज उभा राहताना आप्पांचं भाषण मी ऐकायचो. आप्पा म्हणायचे की बहुजन समाजाची मुलं डॉक्टर झाली पाहिजे. मी कालच नेरल्यात कुठेतरी भाषण करताना सांगितलं, युपीएससीत मुलगी पास झाली म्हणून. मी म्हटलं आम्ही पूर्वी ऐकायचो आप्पांची भाषणं. आप्पा म्हणायचे बहुजन समाजाची मुलं शिकली पाहिजे, डॉक्टर झाली पाहिजे. पण आम्हालाही त्यावेळी वाटायचं नाही की आपली मुलं डॉक्टर कशी होणार. आणि त्यावेळी बीजे मेडिकल कॉलेज, मिरजेचं मेडिकल कॉलेज, कोल्हापूरचं सी पी आरचं एक कॉलेज आणि मला वाटतं जे जे हॉस्पिटल मध्ये एक कॉलेज आणि के ई एम कॉलेज आणि सायन्सचं एक कॉलेज, एवढी कॉलेज मोजकी महाराष्ट्रात कॉलेज होती. त्यावेळी खाजगी शिक्षणातनं कॉलेज उभा करण्याची संकल्पना कल्पना पहिल्यांदा सरकारसमोर वसंतराव दादा असताना आप्पांनी मांडली आणि म्हणून इथं मेडिकल कॉलेज आलं. ते महाराष्ट्रातलं मला वाटतं माझ्या ज्ञानात भर माझ्या नॉलेजप्रमाणे सगळ्यात उत्तम कॉलेज हे आप्पांनी आज आपल्याला उभं करून दिलेलं आहे, पहिलं मेडिकल कॉलेज. आज मेडिकल कॉलेज काढणं सोपं आहे, पण ते चालवणं हे फार अवघड आहे. आपल्याला बाहेरून फार सोपा वाटतात सगळ्या गोष्टी, पण सुरेश बाबांनी पूर्ण वेळ, मगाशी सांगितलं तसं सकाळी अतुल बाबा आठ वाजता बाबा हॉस्पिटलमध्ये जातात आणि कंटिन्युअस चोवीसशे ऑपरेशन कॅन्सरवरची बाबांनी केलेली आहे. हे फार प्रचंड मोठं काम हे या कृष्णा काठावर बाबांनी करून ठेवलेलं आहे आणि म्हणून बाबांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पण याचं कधी भाषणात, जाहिराती, नाहीतर एखादं जरी ऑपरेशन दुसऱ्यानं केलेलं असतं तरी मी केलं म्हणून बाहेर येऊन सांगणारे डॉक्टर अनेक आहेत. पण बाबांनी पूर्ण लक्ष देऊन कृष्णा मेडिकल कॉलेजचा दर्जा उत्तम ठेवला. आता मला वाटतं युनिव्हर्सिटीमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे आणि चौदाशे खाटांचं हॉस्पिटल आपल्याकडं आज उभं राहिलेलं आहे. या परिसराची परिसराला जयवंतराव आप्पांनी आणि सुरेश बाबांनी फार प्रचंड मोठी भेट दिलेली आहे. आणि म्हणून बाबांचं वय जरी सत्तर असलं तरी बाबांची गरज या परिसराला, या सगळ्याच व्यवस्थेला आणखीन अनेक वर्ष आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं बाबांना मी आज दीर्घारोग्य शुभेच्छा, शुभचिंतन करतो. पण प्रत्येक पुरुषाच्या मागे एक यशस्वी मजबूतीनं उभा राहणारी स्त्री असते आणि उत्तरा वहिनींना मी गेले चाळीस वर्ष बघतोय, बाबांच्या मागे कायम अतिशय समर्थपणाने बाबांना साथ दिली. यामध्ये अतिशय म्हणजे कुठेही गाजावाजा न करता आपली गृहिणी म्हणून पण बाबांना साथ देण्याचं काम अतिशय उत्तमपणाने त्यांनी केलं. आज या दोघांचा सत्कार करण्याचं भाग्य तुम्ही मला सगळ्यांनी दिलं, याबद्दल कृष्णा साखर कारखान्याच्या सर्व संचालकांचे पहिल्यांदा मी मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही मला ही संधी दिली. खरं म्हणजे दिलीपराव देशमुख साहेब यांचं काम प्रचंड मोठं आहे. एकेकाळी लातूर जिल्हा बँकेच्या इतर बँका आजारी होत्या त्यावेळी लातूर जिल्हा बँक सगळ्यात उत्तम चालायची. आणि योगायोग असा की मला त्यांच्याबरोबर काम करण्याची मंत्रिमंडळात संधी मिळाली. तरी आपल्याबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली आणि मी फार बारकाईने बघितलं की सगळ्या गोष्टी समजून काम करायची त्यांची उपजतच सवय आहे. एवढं उत्तम काम त्यांनी केलेलं आहे. लातूर जिल्ह्यात जावा, संस्था बघा, जिल्ह्यावर आणि संस्थेवर अतिशय उत्तम कंट्रोल जर कुणाचा असेल तर दिलीपराव देशमुख साहेबांचा आहे. सगळ्यात उत्तम कारखानदारी संस्था चालवण्याचं काम देशमुख साहेब त्यांच्या आयुष्यात करत आले. वडील भाऊ मुख्यमंत्री असताना देखील त्यांनी जिल्ह्यातलं काम कधी न सोडता अतिशय उत्तमपणानं सगळ्याच गोष्टींना दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही विलासराव देशमुखांच्याबरोबर काम करण्याची आम्हाला संधी मिळाली. आता मी सगळ्यात जास्त माझ्यावर प्रभाव अतुल बाबा तुमच्या मोठ्या सासऱ्यांचा आहे, विलासराव देशमुख साहेबांचा आहे. त्यांची काम करण्याची पद्धत अशी उभ्या उभ्या सही करायची आणि मला विचारायचे, आमच्या पार्टीच्या कोणाचं काय घोटाळा केलेला नाही ना तुम्ही, म्हणजे कुणाची वाट लावलेली नाही ना? नाही म्हटलं लगेच सही करायची उभ्या उभ्या. आणि बऱ्याच वेळेला मी अर्थमंत्री होतो त्यांच्या काळात, बऱ्याच वेळेला मला फोन करायचे, इथं आता असं जाहीर करतोय मी नाट्य परिषदेला, मी पैसे जाहीर करतोय, चालेल का केले, कारण त्यावेळी परिस्थितीच वाईट होती. पण एवढी वाईट परिस्थिती होती, शंभर रुपये सरकारने गोळा केले तर एकशे पाच रुपये एकशे सात रुपये खर्च व्हायचे, खर्च असायचा, पगाराला पैसे नसायचे. त्यावेळी जे जे निर्णय आम्ही घेतले आणि पाच आमदार इकडे गेले तरी सरकार पडायचे, पडणार होतं. त्यामुळे आम्ही एकदा अमेरिकेला गेलो तर तिकडं फोन की एवढे अकरा आमदार निघालेत आणि आमचे आमचे आता आमदार निघालेत, म्हणजे फोनवर फोन, मग चिंता त्याची असायची. आता पक्षांतर बदली कायदा त्यानंतर आला. तर त्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीत म्हणजे सरकार पडू शकतं, उद्या मंत्री आहे की नाही माहीत नसायचं, त्यावेळी आम्ही प्रचंड कडक धोरणं अवलंबली आणि महाराष्ट्र राज्य दुरुस्त केलं. त्यात विलासराव देशमुख साहेबांनी अतिशय मोठी साथ दिली. राज्य दुरुस्त करण्यासाठी विलासराव देशमुख साहेब घेतलेल्या निर्णयाच्या मागे ठाम राहिले आणि त्यामुळे राज्य चार पाच वर्षात दुरुस्त झालं. आज अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत. आता हा कृष्णा कॅनॉल जो जातोय त्या कृष्णा कॅनॉलचं लाइनिंग लाइनिंग करायचंय ते पूर्वीपासून मंजूर केलं, पण प्रॉब्लेम असा आहे की त्या लाइनिंगमध्ये लाइनिंग केलं तर शेतकऱ्यांना पर्क्युलेशनने पाणी मिळणार नाही अशी एक तक्रार आहे. आता ते त्यावेळी मी त्या खात्याचा मंत्री असताना त्याचं प्रपोजल केलं, त्याच्यावर सगळ्या प्रोसेस केल्या, आता ते सगळं मंजूर झालेलं आहे, पण आता लाइनिंगचं कामही बहुतेक निघणार आहे. तर मला अशी विनंती आहे, आता तुम्ही सत्तेत आहात, आम्ही काय आता परिस्थिती आमची बिघडलेली आहे, <laughs> त्यामुळे आमची आमची विनंती आहे की लाइनिंग करा, पण पर्क्युलेशननं पाणी आपल्या भागातल्या विहिरींना कसं राहील हे बघायचा प्रयत्न आपण करावा, जेणेकरून आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना पाणी कसं मिळेल हे बघावं. आज विजेचा बाबांनी विषय काढला. आज सौर ऊर्जा निर्माण करण्याचं काम हे फार मोठ्या प्रमाणावर चाललेलं आहे आणि पाच सात हॉर्स पॉवर पर्यंत सौर ऊर्जा ही व्यवस्थित चालते, मोटरही व्यवस्थित चालतात, पण काही नदीपासून लिफ्ट करून चाळीस हॉर्स पॉवरच्या, पंचवीस हॉर्स पॉवरच्या, तीस हॉर्स पॉवरच्या मोटरी बसवाव्या लागल्या तर ते पाणी उचलण्यासाठी सौर ऊर्जा बऱ्याच वेळेला परत पुरत नाही. सरकारने निर्णय घेतलेला आहे की काय असेल ते आता सगळं सौर ऊर्जेवर, त्यामुळे सौर ऊर्जेवर चाळीस किंवा आता आमच्याकडे एक तिकडं आष्ट्याच्या जवळ एक योजना आहे, चाळीस चाळीस हॉर्स पॉवरचे दोन हे सौर ऊर्जेवर चालत नाहीत, पाईप करून बसलेत लोक, पंप खरेदी केले, सगळी स्कीम तयार झाली आहे. तर असे सौर ऊर्जेचे प्रयोग आता चालू झालेत. सौर ऊर्जा जेवढी वाढेल तेवढी ही पाच रुपयाचा रेट खाली येईल अशी सरकारची कल्पना आहे, ती योग्य आहे, त्यात काय तक्रार नाही. म्हणजे हळूहळू हा रेट कमी करायचा आणि सगळं सिस्टीम सौर ऊर्जेवर न्यायचा प्रयत्न होतोय. पण आज मात्र विजेचा दर वाढलाय आणि त्यासाठी आम्ही समोरच्या बाजूने मागणी करणारच आहोत. पण आम्हाला सत्तारूढ पक्षाचे आमदार म्हणून आपल्याला विनंती करायची आहे, असं व्यासपीठ वापरणं योग्य नाही, पण तरी आम्ही तुम्हाला विनंती करतो की आपलं महाराष्ट्रात दुसऱ्या कुणाचं नाही ऐकलं तर तुमचं ते ऐकतात अशी माझी खात्री आहे. त्यामुळं आपण जरा वशिला लावावा आणि हे विजेच्या दरात सवलत मिळवण्याचा प्रयत्न करावा. साखरेचा दर हा आता वाढला पाहिजे, कारण एफ आर पी वाढली आहे. याच्यात विलंब झाला की मग शेतकऱ्यांचे संघर्ष सुरू होतात. मगाशी काही बिल्लेवाले आमचे मित्र भेटले मला, तर ते कामालाच लागतील आता जर आपण एफ आर पी देऊ शकलो नाही तर. त्यामुळे त्यांना जास्त त्रास न देण्यासाठी हे एकतीस रुपयाचं अडतीस चाळीस रुपये साखरेचा दर जर झाला तर एफ आर पी वगैरे सगळ्या व्यवस्थित देता येतील. त्यासाठी सरकारकडे प्रयत्न होतील असा मला विश्वास आहे. आणि आता नवीन जग सुरू झालेलं आहे. आता आपण पारंपरिक पद्धतीने एवढी शेती केली, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सने आपल्याला आपलं उत्पन्न जास्त वाढवता येतं. आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यासाठी की आयडियल कंडिशन ऊस वाढवण्यासाठी जी आहे ती ते सांगतं आणि त्याप्रमाणे आपल्याला ऊस देता येतं. ए आयचं माझ्या दृष्टीने सगळ्या पुढाऱ्यांना सगळ्यात जास्त ए आय पाहिजे. म्हणजे मेसेजच येतो, आता पाणी अकरा वाजता चालू करा, साडे अकरा पर्यंतच पाणी द्या. मग ते अकरा ते साडे अकरा गड्याला सांगायचं, आपण आपण काय रानात जातच नाही, गड्याला सांगायचं हे पाणी सुरू कर, म्हणजे अर्धा तासात पाणी चालू, खत द्या, तर ते खत कधी द्यायचं हे सांगतं. आणि ते बाहेरच्या वातावरणातलं प्रेशर कमी असतं, त्यावेळी अपटेक वाढतो, त्यावेळी ते ॲडवाईस देतं. आणि म्हणून ए आयचा विचार सगळ्या पुढाऱ्यांनी करायला हरकत नाही. म्हणजे ज्याला रानात जायला वेळ नाही, सगळं गाव ज्याला सांभाळायचं असतं, कारण आपल्यावरच जबाबदारी आहे देशाची सगळी, त्यामुळे रानात तो जात नाही, त्याच्यासाठी ए I best आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि ए आयचा वापर आपल्या कृष्णाकाठच्या शेतकऱ्यांनी आता किती एकशे आठ दिवसावर आपण आलो आणि लातूर जिल्ह्यात तर त्र्याण्णव त्र्याण्णव दिवसावर कारखाने आले, आमच्याकडे एकशे आठ वर शंभर वर आले. पृथ्वीराज बाबांच्या तिकडे पण त्याच दरम्यान दिवस कमी झाले. त्यामुळे एकशे साठ दिवस हा जो पन्नास दिवसाचा गॅप आहे तो जर तसाच राहिला तर आपण हळूहळू सगळेच आजारी पडू. कर्नाटकात हे झालेलं आहे, म्हणून माझी विनंती आहे की आपलं ऐंशी टनाचं उत्पन्न एकशे दहा टन, एकशे वीस टन करण्याची संधी आपण घ्यावी अशी माझी विनंती आहे. आज आपण सगळे फार मोठ्या संख्येने बाबांच्यावर बाबांना आपला शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित राहिला. अलीकडेच विधानसभेच्या निवडणुका झाल्या. कराड दक्षिण मतदारसंघात आम्ही भरपूर प्रयत्न केले पण आमचा पराभव झाला. पण अतुल बाबांच्या सारखा एक तरुण नेता हा महाराष्ट्रात आता या भागातल्या जनतेने उभा करून पुढे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, पूर्वी अपयश आलं असेल पण आता ते यशस्वी झालेले आहेत. आणि सुरेश बाबा, अतुल बाबा बऱ्याच गोष्टी अगदी दिल्लीपर्यंत व्यवस्थित हँडल करतील असा मला विश्वास आहे. आणि त्या त्यांची वागण्याची, बोलण्याची आणि लोकांना हँडल करण्याची पद्धत फार चांगली आहे आणि त्यामुळं त्यांचा विजय हा एक नवं नेतृत्व या भागात जन्माला घालणारा तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाचा भाग आहे. आज त्यांना त्यांच्या कारकिर्दीलाही शुभेच्छा देतो, पण जाताना एक सांगतो की आमच्या गौरवीचा त्यांच्या विजयात मोठा वाटा आहे. आणि गौरवीने आमच्या भरपूर, तुम्ही वडील आहेत म्हणून सांगतोय असं नाही, पण तिने खरंच गौरवीच्या सभा, भाषणं, भाषणापेक्षा महिलांना घेऊन जो प्रचार केला तोही अतिशय एक वेगळं स्टँडर्ड, महिलांनी कसा प्रचार करावा याचं एक वेगळं त्यांनी आदर्श निर्माण केलेला आहे. वडील म्हणूनही तुम्हाला, जरी तुमची ती पार्टी नसली तरी तुम्हाला तो आनंद, तुम्हाला तो अभिमान वाटेल अशी मला खात्री आहे, कारण खरंच तिने चांगलं काम केलं. शेवटी अतुल बाबांच्या रूपाने कृष्णा उद्योग समूहाला नवं नेतृत्व मिळालेलं आहे आणि मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या परिसरातल्या आपल्या सगळ्याच प्रश्नात लक्ष घालण्याचं काम अतुल बाबा करतील हा मला विश्वास आहे. आज सुरेश बाबांना सत्तर वर्षाच्या शुभेच्छा देताना ते शतायुषी होत ही तर शुभेच्छा आहेच आम्हा सर्वांची, पण या परिसरातला हा नेता मितभाषी असला तरी स्वतःच्या आदर्श व्यक्तिमत्वाने अनेक तरुणांच्या समोर त्यांनी आदर्श निर्माण केलेला आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मला आज आपण सगळ्यांनी संधी दिली याबद्दल तुम्हा सर्व संयोजकांचे आभार मानतो.